हॅलो setkari मित्रांनो, आपण सध्या आपण गव्हाच्या शेतामध्ये उभे आहोत. त्यासाठी आपण गव्हासाठी लागणाऱ्या ज्या काही काळजी आहे, आपल्याकडं ज्या काही उत्पादन वाढवायचे आहे त्यासाठी आपण ताबडतोब लाईव्हमध्ये जोडून शेतकऱ्यांना जी काही माहिती द्यायची आहे त्यामध्ये आपल्याला गव्हाविषयी माहिती द्यायची आहे आणि गहू आपल्याला उत्पादन जास्तीत जास्त वाढवून घ्यायचे आहे. तर आपण विशेष माहिती सांगणार आहोत. त्यासाठी आपण आता जी गव्हा आहे setkari मित्रांनो, आतापर्यंत आपण कोणी जोडलेलं नाही तरी त्यांचे सुद्धा स्वागत आणि जे जोडतील त्यांचे सुद्धा स्वागत. यामध्ये आपल्याला आता एकूण गव्हाची पेरणी होऊन setkari गव्हाची पेरणी करून आपल्याला कमीत कमी 50 दिवस झालेले आहेत. तरी आपण आता पहिली फवारणी आपल्याला आता एखादं टॉनिक, एक बुरशीनाशक आणि बुरशीनाशक घेऊन आपला गहू हा पडणार नाही, त्यासाठी आपण विशेष काळजी घेणार. ओंब्यात रूपांतर होणार आहे, त्यामधून तरी आपल्याला गव्हाच्या फुटव्याची संख्या फुल आहे. आपण गहू फुटवे हे चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला पाण्याचे तसे नियोजन चांगल्या प्रकारे करायचे आहे. आपण आतापर्यंत लाईव्हमध्ये एकही setkari जोडला नाही तरी त्यांचे आभार. हा व्हिडिओ आपण परत पुढच्या <clears throat> स्टेपला आपण टाकू. आणि यामध्ये आता गव्हाचं जे पीक घ्यायचं आहे याच्यामध्ये तांबेरा हा रोग बळावण्याची शक्यता आहे, कारण वातावरण थोडक्यात बदललेलं आहे. त्यामुळे आपण वातावरणाचा विचार करून आपल्याला कोणत्या फवारणी घेणे आवश्यक आहे. या पहिले आपण कोणत्याच प्रकारची फवारणी घेतलेली नाही, तरी त्यामुळे आता आपण फवारणी घेण्याची काळजी आहे, कारण वातावरणाचे जे रूपांतर <clears throat> आणि बदल होत आहे त्यासाठी आपल्याला विशेष आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे. त्यासाठी पाण्याची गव्हांना खूप जरूर असते. 5 ते 7 दिवसानंतर आपल्याला गहू उत्पादक 7 दिवसानंतर गव्हाला पाणी देणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण पाण्याचे सुद्धा नियोजन केलेले आहे. आपल्या शेतात स्प्रे चालूच आहे, ते आपण समोर समोर पाहून घेऊ शकता. आणि आपल्याला ज्या काही आतापर्यंत काळजी घ्यायची आहे गव्हाबद्दल गहू पडू नये, गव्हांना मुळकूज होऊ नये, त्यासाठी बरे आणि तांबेरा रोगापासून आपल्याला सावधानतेचं रूपांतर घ्यायचं आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ टाकणे गरजेचं होतं, म्हणून आपण हा व्हिडिओ टाकत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ होईल आणि जे काही शेतकरी आता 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 जोडलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी लाईक करून सबस्क्राईब करा, कारण पुढील जे आपल्याला उत्पादन वाढवायचे आहे हे एकरी कमीत कमी 20 ते 25 क्विंटल उत्पादन आपण घेत असतो. कारण आमचा जो विषय आहे तो बायोट्रिकमधून घेतो आणि त्यासाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बेनिफिट होईल यासाठी आपण त्याचे मार्गदर्शन करत असतो. तर नेमकाच आपला स्प्रे चालू होता, कालच आपण स्प्रे घेतला आणि विशेष करून या गव्हामध्ये मुळकूज अजिबात नाही, ते पाहून घेऊ शकता आपण. तसे त्याचे स्प्रे, बुरशीनाशक असे ॲटम घेत असतो. हे आपल्या समोरच पाहू शकता मुळ्याचं प्रमाण किती येतं. या शेतात आपण ग्रो नायट्रोकिंग आणि प्रीमियम असे काही घटक सोडलेले आहेत. तसेच ड्रिपच्या सहाय्यानं सुद्धा आपण घटक सोडतो आणि स्प्रे पाणी यातून सुद्धा आपल्याला बऱ्याच आता याचं रूपांतर फुट्या जे काही आपले पिवळे पाने पडलेले आहेत हे पाने पडून आपल्याला पुढील जे वाढ होऊन जे पहिली स्टेप असते ती कांड्याची स्टेप असते, ती कांडे हे कांडे असतात, हे याच्यामध्ये भरपूर ताकद आली पाहिजेत. त्यामुळे पुढील तांबे रोगाला आपला गहू बळी पडणार नाही. मागील दशकामध्ये आपण गहू या पिकावर कोणते स्प्रे घेत नव्हतो, पण आताचा काळ हा यांत्रिकी आणि विशेष करून गहू आपला काळात रूपांतर झालेलं आहे. तरी आपण गव्हावर विशेष करून फवारणी घेणे आणि आपल्या पिकाला सावधानतेचं आपण सावध करून म्हणजे नैसर्गिकरित्या जो गहू येत होता आणि आता जो गहू येत आहे याच्यामध्ये थोडा बदल आहे. त्यामुळे आपण विशेष ध्यान ठेवले पाहिजेत आणि आपले उत्पादन वाढवले पाहिजे. बायोमधून जर केलेस तर आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारचा व्हिटॅमिनमधून येणारे जे अन्नद्रव्य असते त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. त्यामुळे आपण बायोचा वापर केला पाहिजे आणि गहू ही आपण पदार्थ हा रोजच्या पोळीमध्ये वापरला जातो, त्यामुळे साखर आणि साखरेत रूपांतर शरीरावर होते आणि त्यापासून आपल्याला बरेच बेनिफिट मिळू शकतात. त्यामुळे आपण बायोमध्ये जर केलं तर त्याचे आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात आणि त्यामुळे आपण हा लाईव्ह व्हिडिओ आपण टाकत आहे. तरी शेतकरी मित्रांनी याचा या व्हिडिओचा चांगला अनुभवानुरूपातून आपण व्हिडिओ टाकत आहे. आपल्याकडे बऱ्याच 20 ते 25-30 क्विंटलपर्यंत सुद्धा ॲव्हरेज आपण काढू शकतो. आणि हा जर कोणाला याच्याबद्दल काही शंका असेल तर माझा नंबरवर कॉल करून आणि मला विशेष फोन करून त्याचं माहिती घेणे आणि औषधीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बायोची सर्व औषधी उपलब्ध आहे. आपण व्हिजिट देऊन त्या गव्हाचे रूपांतर वाढवण्याची 100% गॅरंटी देऊन आपण गहू वाढवू शकतो. शेतकरी मित्रांनी आतापर्यंत आपल्याला बराच सहभाग दिलेला आहे. या पहिलेही आपण व्हिडिओ टाकलेले आहे गव्हाचे किंवा कोणत्याही पिकावरचं आपल्याला मार्गदर्शन असलं तर आपण ते मार्गदर्शन करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.